आर्किटेक्ट इंजिनियर्स आणि सर्वेयर्स असोसिएशन पुण्यातर्फे शिक्षक दिन आर्किटेक्ट दिन आणि अभियंता दिनाचे एकत्रित औचित्य साधत सन्मान सोहळा सोमवार तेरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी भानुबेन नानावटी कॉलेज ऑफ आर्किटेक्चर कर्वेनगर येथे उत्साहात पार पडला या समारंभात वास्तुकला आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील चार मान्यवरांना त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी सन्मानित करण्यात आले ज्येष्ठ आर्किटेक्ट गिरीश जोशी आर्किटेक्ट प्रशांत देशमुख आर्किटेक्ट सुरेश श्रीधर आठवले आणि अभियंता सुभाष देशपांडे यांना यावर्षीचा ई एस ए गौरव प्रदान करण्यात आला शिक्षण डिझाईन आणि व्यावसायिक प्रॅक्टिस क्षेत्रातील त्यांच्या योगदानाने असंख्य विद्यार्थ्यांना आणि व्यावसायिकांना दिशा दिली असून पुणे आणि महाराष्ट्राच्या वास्तुकला क्षेत्राला मोठा ठेवा मिळाला आहे कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आर्किटेक्ट गिरीश दोशी यांच्या नाईन हाऊसेस या नव्या पुस्तकाचं प्रकाशन या सोहळ्यातच करण्यात आलं हे पुस्तक पुरस्कार प्राप्त मान्यवर आणि एई एस ए कार्यकारणी सदस्यांच्या हस्ते त्यांच्या उपस्थितीत प्रकाशित झाले समारंभात एई एस अध्यक्ष राजीव राजे चेअरमन महेश बांगड आणि कार्यकारिणी सदस्यांनी उपस्थित मान्यवरांचा स्वागत केलं उपाध्यक्ष संजय तासगावकर यांनी आभार मानले दिवाकर निमकर पराग लकडे विकास भंडारी जयंत इनामदार यांच्या असं अनेक मान्यवर उपस्थित होते या प्रसंगी संस्थेच्या वतीने शिक्षण डिझाईन आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यकर्त्यांचा गौरव करण्याची परंपरा कायम ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला समाजातील गुरु आणि मार्गदर्शक यांच्या ये योगदानाचं स्मरण करत त्यांच्या कार्याचा सन्मान करण्याचा उपक्रम असल्याचे आयोजकांनी सांगितले एकोणावीसशे सत्तरपासून कार्यरत असलेल्या ए ई एस ए संस्थेने शिक्षक दिन आर्किटेक्ट दिन आणि अभियंता दिन एकत्र साजरे करण्याची परंपरा सुरू केली असून या वर्षीचा सोहळा या उपक्रमाचे तिसरे यशस्वी वर्ष ठरले अनपेक्षितपणे अवॉर्ड मिळाला त्यामुळे त्याचा जास्त आनंद आहे माझे वडील शिक्षण क्षेत्रात असल्यामुळे मला थोडीफार त्याची माहिती होती शिक्षण हे किती महत्वाचं आहे हे प्रत्यक्षात व्यवसाय करायला लागल्यावर लक्षात आता काय आहे माझा वीस एक वर्षातला अमेरिकेला अनुभव आणि इथला अनुभव गेल्या वीस वर्षात याच्यात जमीन असण्याचा फरक आहे इथे इमारत बांधण्यासाठी साध एक कागद चित्र काढून दिलं तरी परमिशन मिळते पण त्याच्या बिल्डिंगची काय म्हणायचं स्ट्रक्चर स्टॅबिलिटी ज्याला म्हणतात त्याच्याबद्दल कॉर्पोरेशन जबाबदार नाही कारण कॉर्पोरेशनकडे कर त्याची ड्रॉइंग सबमिट केली नाही अमेरिकेमध्ये इमारतीची सगळी ड्रॉइंग परमिशन घेण्यासाठी सबमिट करायला लागतो परमिशन आपल्याकडे अपंगांचा कायदा अनेक वर्षापूर्वी पास झाला आहे पण आपल्याकडे इमारतीमध्ये अपंगांना जायला सोय नाही सुभाष देशपांडे येसांनी मला आज जे अवॉर्ड दिले त्याबद्दल खरंच त्यांचं कौतुक कारण मी ज्या क्षेत्रात काम करतो ते अत्यंत दुर्लक्षित पण अत्यंत महत्वाचं क्षेत्र आहे ते म्हणजे प्लंबिंग तर लोकांना चांगलं प्लंबिंग शिकवावं लागतं याचं कारण प्लंबिंग आणि आपली तब्येत हेल्थ या, हे। या दोन्हीचा अगदी जवळचा संबंध आहे चांगलं प्लंबिंग असेल तर आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि आता नवीन ज्या हायराईज बिल्डिंग होत आहेत कॉम्प्लेक्स बिल्डिंग होत आहेत त्यातलं प्लंबिंग त्याहून महत्वाचं होतं कारण त्यात एक चूक झाली तर शेकडो लोक त्यांनी परिणाम होतो शेकडो लोकांवर त्यामुळे चांगलं प्लंबिंग लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपलं so, काम आहे संध्याकाळी एसा तर्फे जो काही माझा सत्कार करण्यात आला बेस्ट टीचर्स डे किंवा बेस्ट टीचर्स म्हणून टीचर डेच्या निमित्ताने त्याबद्दल मी खरोखर एसाचा आभार मानतो जवळजवळ गेली चाळीस वर्ष मी एक शिक्षक या नात्याने पुणे युनिव्हर्सिटीमध्ये आणि आता ज्या काही प्रायव्हेट युनिव्हर्सिटी झाल्या त्यामध्ये पण काम करतोय आणि केवळ आर्किटेक्चरल एज्युकेशनमध्येच काम करतोय असं नाही तर मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये पण काम करतो आहे आणि याचं कारण एकच आहे की माझी प्रॅक्टिस करता करता काही लोकांच्या प्रेरणेनी इथे सगळ्या इन्स्टिट्यूट्सना विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन व्हावं बदलत्या या क्षेत्राचे काहीतरी अपडेट्स मिळावे या उद्देशाने माझ्या बिझी शेड्यूलमधून मी काही वेळ निरनिळ्या कॉलेजेसमध्ये जवळजवळ सगळ्याच पुण्यातल्या कॉलेजेसवरती मी ॲडवायझर आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही काही काही दिन आमदार यांनी पंचवीस मी बिल्डिंग सात महिन्यामध्ये हैदराबाद मध्ये केली आणि आपल्याला साधारण बिल्डर तीन ते चार वर्ष लावतो म्हणजे हा जो फरक आहे हाच फरक महत्वाचा आहे आणि त्याच्याकरता प्रत्येकाने या नव्या क्षेत्रामध्ये उडी मारली पाहिजे हा जो पेसातर्फे जो मान मिळाला त्याच्यासाठी मी खूप आनंदीच आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला ला मी आर्किटेक्चर जॉईन केलं आज पन्नास वर्ष झाली आणि मी आज माझी आई दयाबा माझे गुरु बालकृष्ण जोशी आर्किटेक्ट गुरु आणि माझे इंजिनियर गुरु विष्णू जोशी यांना नमस्कार करतो त्याच्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकतो आणि माझा एकच मेसेज आहे की श्रद्धा सबुरी आणि साधना या जे तीन गोष्टी आहेत ते जर आपण करत राहिलो आयुष्यभर तर नक्कीच चांगलं काम आपण करू शकतो